हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. Shwetajeet vlogमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत. आणि खरंच खूप छान वाटते बरं का, कारण का आता ना आपल्या व्हिडिओना भरभरून सर्वांचा सपोर्ट मिळायला लागले. तर आजचा व्लॉग स्पेशल आमच्या ताईंसाठी आहे, ज्या खूप साध्या भोळ्या आहेत माझ्यासारख्या बरं का. तर कसं आहे माहिती आहे का, आपण दिसायला सुंदर असणं महत्त्वाचं आहेच बरं का. लोक मग बोलतात की हां सुंदर दिसणं नाही, सुंदर असणं हे पण महत्त्वाचं आहे आणि ते पण महत्त्वाचं आहे. कारण का आपण बघतोच इकडे तिकडे जर आपण गबाळ्यागत राहिलो तर आपल्याला कोण विचारतसुद्धा नाही. आणि मेन गोष्ट आपला नवराच आपल्याला दुर्लक्ष करतो आपल्याकडं, का तर आपलं दिसणं व्यवस्थित नसतं, आपण कसं पण राहतो. कारण का आपल्या मागं एवढे कामं असतात ना की आपल्याला टाईमसुद्धा भेटत नाही स्वतःकडं पाहण्यासाठी. तर अगदी 2 मिनिटात ना होणारा makeup मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि काही नाही, एवढं काय प्रोडक्ट वगैरे मी महागातले तर अजिबात नाही. आणि हा makeup लग्न वगैरे नाही तर आपण घरामध्ये किंवा मार्केटमध्ये जातो किंवा कुठे स्कूलमध्ये रुद्र म्हणजे लहान मुलांच्या वगैरे असं कुठं सिम्पल लुक आपल्याला पाहिजे असेल तर हे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता आणि makeup करू शकता. आणि makeup ला अगदी कमी साहित्य म्हणजे मी मिशोवरूनच घेतलेले प्रोडक्ट आहेत जे मी आता तुम्हाला दाखवणार आहे ते. तर सर्वप्रथम ना चला तर आता स्टार्ट करूया आपण makeup ला. तर मी कशी makeup यूज करते, फर्स्ट टाईम पहिले चेहरा आपला स्वच्छ धुवायचा आहे बरं का. कधीही लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही makeup करणार असाल ना त्यावेळेस चेहरा हा धुतलेला पाहिजे. जर आपण त्यावरच ते असं लावलं ना तर आपल्याला फ्रेश वाटत नाही त्यामुळे. तर हा जॉयचा हे आहे क्रीम, जॉयची क्रीम, तर ती मी यूज करते. आणि मी ऑनलाईन मागवलेली बरं का, तर प्रोडक्ट तर छान आहे. आणि आता संपली बघा ती एवढी, म्हणजे थोडीच राहिली, <laughs> कारण का मी डेली म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम ही यूज करतेच करते. ज्या ज्या वेळेस मी चेहऱ्यावर पावडर किंवा makeup ची पावडर जे फाउंडेशन वगैरे अशी यूज करते ना त्यावेळेस मी पहिले यूज करते. तर ते आपण यूज करणार आहोत. आणि अगदी थोडीच घेतली बघा, जास्त नाही. तर आपल्या चेहऱ्यावर यूज करायचं आणि जास्त नाही यूज करायचं, तेवढंच आपलं नॉर्मली. याने काय होतं माहिती आहे का, आपली स्किन आहे का नाही एकदम स्मूथ होते. आणि मेन गोष्ट जे आपण काही प्रोडक्ट यूज करणार आहोत ना, काही काही वेळेस काय होतं आपल्याला सूट होत नाही ते प्रोडक्ट, आणि त्याच्यामुळे ना चेहऱ्यावर पुरळ वगैरे लगेच उठतं आणि मग ते आपल्याला वाटतं अरे उगाच वापरलं ते, तसं नको व्हायला. तर पहिलं आपण मस्त की असं लोशन लावून घेणार आहोत, फेस क्रीम क्रीम बोलायचं. छान असं मी आपल्या इकडे अगदी सोपं, काही नाही, जे काय आहे ते आहे रिअल, हे रिअल लुक आहे माझं. आणि कायम बोलतात की तू म्हणजे खूप सुंदर दिसतेस ना, मी काय बोलते की फिल्टरचं, तर असं काही नाही. प्रत्येक जो कोणी रील स्टार वगैरे जी कोणी आहेत ओरिजिनल लुकमध्ये फक्त ते समोरासमोर दिसतात. आणि जर कार्यक्रम वगैरे काय असतात तर त्यांच्या चेहऱ्यावर तर काय makeup च असतो. त्यामुळे ओरिजिनल लुक हा प्रत्येकाला माहीत असतो की आपला कसा आहे. आणि त्याच्यानंतर ना ही पावडर आहे, तर ही मी दुकानातून घेतलेली बरं का, आणि छान आहे. इथे ना दोन टाईपमध्ये म्हणजे मला एवढं पण माहिती नाही बरं का, म्हणजे काय काय असतात नावं हे ते. तर ही प्लेनमध्ये आहे आणि याच्यामध्ये थोडी चमक बोलतात ना फाउंडेशनमध्ये, ती मिक्स आहे, काय हायलाईट वगैरे काय बोलतात त्या टाईपमध्ये. तर चला मी तुम्हाला सिम्पल makeup दाखवणार आहे आजच्या लाईव्हमध्ये, सॉरी व्हिडिओमध्ये. लाईव्ह आपण जास्त असतं ना, त्यामुळे लाईव्हच येते तोंडात. तर एखाद्या वेळेस लग्न वगैरे असला ना का ती मी 2 नंबरची पावडर आहे की नाही, हायलाईट म्हणजे चेहरा असं छान दिसण्यासाठी, तर ती मी यूज करते. आणि नॉर्मली आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला लुक हे नॉर्मलच लागते, कारण का जास्त पण makeup वगैरे ना ते बरं नाही वाटत आपल्याला पण, कारण का जेवढं साधं लुक असतं ना तेवढं बरं वाटतं बाहेर जाताना. हां, ज्यावेळेस कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा ठीक आहे. झालं, जास्त पण पावडर लागत नाही, अगदी कमी बरं का. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात लय makeup करते काय, makeup करते मी. फाउंडेशन मी यूज केलं आहे, तर फाउंडेशनच बोलतात ते नाही, पण लॅक्मे पावडर मी यूज केलेली आहे, ती नवीन आहे. पावडर अशी छान अशी लावून झालेली आहे आणि जास्त थापले नाही बरं का. तर मी हा makeup तुम्हाला ना, तुम्ही अशा म्हणजे असं तुमच्या म्हणजे कुठं आपण रिलेटिव्हच्या घरी जातो किंवा मार्केटला किंवा स्कूलमध्ये आपली मुलं आहेत लहान वगैरे तर तिकडे जातो, किंवा आपल्याला एकदम सिम्पल लुक पाहिजे म्हणजे makeup वगैरे, तर आणि एकदम कमी याच्यामध्ये, जास्त पण कोणाला हाय बोलतात ना makeup आवडत नाही, तर अगदी मी कशी makeup करते अगदी कमी याच्यात. आणि माझा एनी टाईम कुठं पण मी जावं तर माझा असाच makeup असतं, लग्न असो काही पण असो तर मी अशीच makeup करते. आणि त्याच्यानंतर ना मी आता हा लिप बाम आहे तर तो यूज करणार आहे. याने काय होतं माहिती आहे का, सांगते ना. ज्या वेळेस आपण एखादी लिपस्टिक यूज करतो आणि ती कमी याची असते किंवा बोलतात ना ब्रँडची वगैरे नसेल किंवा लोकलमध्ये असेल किंवा साधी असेल, तर आपल्याला आपण स्टार्टिंग आपण कधी makeup केलेला नसतं आणि आपण हां बाबा मला लिपस्टिक पाहिजे, मग लिपस्टिक आपण घेऊन येतो आणि ज्यावेळेस ते आपल्याला म्हणजे आपण अप्लाय करतो आणि त्याच्यानंतर ना बहुतेकांना बघा हा प्रॉब्लेम येत असेल. मला तर स्टार्टिंगला आला, कारण का मला माहीत नव्हतं कोणतं प्रोडक्ट यूज करायचं असतं काय असतं. दुकानात गेल्यानंतर डायरेक्ट हा लिपस्टिक द्या, मग त्यातला कुठला कलर आवडला घ्यायचा आणि घरी यायचं, अशी मी करायची. आणि त्यावेळेस मला काय प्रॉब्लेम यायचं, तर हे होताना ज्यावेळेस आपण लिपस्टिक अप्लाय करतो ना आणि त्याच्यानंतर मग असे थोडा उशीर झाला किंवा त्याच्यानंतर आपण हातपाय वगैरे धुतलं, जरी तोंड वगैरे धुतला तरी पण ना ते असं पूर्ण असं ब्लॅक किंवा इथून असं ड्राय ड्राय व्हायचं आणि पूर्ण असं काळे पडायचे ओठ. त्यामुळे मग प्रॉब्लेम तो येतोच बरं का, त्यामुळे मी सांगते. आणि ही मी फर्स्ट टाईम ब्रँड बोलतात ना, ब्रँड तर नाही खरं पण ना खूप छान आहे बरं का ही लिपस्टिक, मला खूप आवडली. फर्स्ट टाईम म्हणजे एवढ्या वर्षातून ना मला ही एक लिपस्टिक खूप आवडली आणि ती मी ऑनलाईन मागवलं आहे. कलर स्किन हे क्वीन कलर स्टे आणि इथे लिहिलं आहे नॉन Transfer long lasting matte lipstick waterproof असं लिहिलं आहे याच्यावर. तरी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही ऑनलाईन मागवलात ना तर मागवू शकता. आणि याची प्राईस ना 216 रुपये आहे. तरी दिसते का तुम्हाला बघा, तर दिसते का नाही, ब्लर दिसते बहुतेक. तर नक्की मागवू शकता माझ्या विश्वासावर, कारण का खरंच खूप छान आहे. मला तर खूप आवडली लिपस्टिक, लई म्हणजे लई प्रचंड. आणि अशी लावते बरं का लिपस्टिक मी, जास्त नाही. ओके, तर जास्त पण नाही, एकदम सिम्पल makeup बरं का, एकदम सिम्पल आणि छान असं. आणि सर्वात माझं महत्त्वाचं तर हे कुंकू ना मी पहिलेपासून लहानपणापासून यूज करते बरं का, बैठकीला जायची ना तेव्हापासून. आणि जे आपल्याकडं असं डोकं पाहिजे बरं का, आणि प्रत्येकाला असतंच आमच्या ताईंना, तर अशा काही डब्या वगैरे असतात ना, तर याच्यामध्ये मी कुंकू ठेवलं आहे आणि रेग्युलरसाठी बरं पडतं. आणि किती वेळा पडले असेल पण फुटले नाही बरं का. आणि असं करते, आणि जो कुंकू राहिलेला असतो तो डायरेक्ट इकडं जे काही आहे ना मी रेग्युलर अशीच करते makeup वगैरे. आणि मग आपली हेअरस्टाईल करायची छानपैकी सिम्पलमध्ये. तर हेअरस्टाईल कशी करते मी ती पण दाखवते तुम्हाला. तर कसं वाटतं माझं फायनली लुक? तर अशा काही गोष्टी असतात बरं का, ह्या गोष्टींना पहिले मला पण कोण सांगणार तर नव्हतंच, पण जशी जशी मी दुसऱ्यांच्या व्हिडिओ मी पहिले ना एवढी म्हणजे साधी सिम्पल राहायची ना की म्हणजे लिपस्टिक पावडर काय असं नाही. हां, मी ज्यावेळेस मुंबईला होते, जॉब करत होते ना, तिथून मला कळायला लागले की हां कोणती लिपस्टिक वापरतात, कोणतं काय असं. आणि त्यावेळेस मी ब्रँड असतात ना लिपस्टिक वगैरे मॅटच्या, त्या मी यूज करत होती. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यावर स्वतःकडं थोडं दुर्लक्ष, कारण का कसं आहे माहिती आहे, प्रत्येक वेळी परिस्थिती सारखी नसते, त्यामुळे स्वतःकडं खूप दुर्लक्ष झालं. आणि त्याच्यानंतर मग जरा परत दिवस चेंज झाले, त्यामुळे आत्ता म्हणजे असं हां कुठली पाहिजे, हां मग एखादी वस्तू घ्यायची असेल ना तर ती मग चांगलीच घ्यायची असं. तर आजचा लुक कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, आणि अगदी हा सिम्पल लुक पण कसा वाटला नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त Shwetajeet vlogला सर्वांनी सपोर्ट करा आणि अशा छान छान कमेंट पण करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेन आणि त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देईन. आणि आपल्या म्हणजे परत एकदा खूप खूप धन्यवाद बरं का सर्वांचं, कारण का खूप सारा, खूप म्हणजे खूप सारा प्रचंड सर्वांचा मला सपोर्ट भेटायला लागले, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, खास करून ताईंनो, तर नक्की कमेंट करा. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.